बांगलादेशातील हिंदू होत असलेल्या अन्यायाविरोधात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी पालघर जिल्ह्यातील बोईसरमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला रविवारी आठ डिसेंबर रोजी पालघर जिल्ह्यातील बोईसरमध्ये हिंदू समुदाय एकत्र येत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला बांगलादेशात राहत असलेल्या हिंदूंवर विशिष्ट समुदायाकडून सतत हल्ले होत आहेत वारंवार असामाजिक तत्वांकडून बांगलादेशी हिंदूंना प्रताडित केले जात असून बांगलादेशी हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराचा मुद्दा सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर पेटला आहे पालघर जिल्ह्यातील बजरंग दल विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाच्या वतीने हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला यावेळी बाईक रॅलीसह हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचे लोक सामील झाले होते सध्या तरी बोईसर शहरात मोर्चा करण्यात आला व या विषय शासनाचे म्हणाले की आता सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन या विषयावरती चर्चा करण्याची गरज आहे तसेच आपल्याला आपल्या धर्माची रक्षा स्वतः करायची आहे संबोधित करणाऱ्या व्यक्तीने जमलेल्या लोकांना आवाहन केले की आता तरी जागेवा व्हा नाहीतर पुढील काळात आपले पण असेच हाल होईल असे यावेळी सांगण्यात आले बांग्लादेश के लिए लगा रहे कि बांग्लादेश में अत्याचार बंद करें और हमारी आवाज बांग्लादेश तक के पहुंचे हम प्रशासन से भी निवेदन करते हैं कि जो हम यहाँ पे साइन अप कॉपी देंगे वो बांग्लादेश में जाए और हमारी जो सांसद पवन है वहाँ पे भी इसके ऊपर में विचार मंथन किया जाए और जल्दी से जल्दी कार्रवाई करके बस्ती बस्ती नगर नगर शहर शहर गाँव गाँव और अपनी सोसाइटी सोसाइटी में जाके हर कोई साइन अप करवाए आयोजकांच्या माध्यमातून यावेळी निर्देश देण्यात आले की आज फक्त शहरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे मात्र पुढील काळात प्रशासनाला जाग आणण्यासाठी कलेक्टर कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल अशी यावेळी घोषणा करण्यात आली